वळूयात पुढच्या बातमीकडे. महाविकास आघाडीचे नेते मुंबईतल्या प्रारूप मतदार यादीसाठी आज निवडणूक आयोगाची भेट घेणार आहेत. या भेटीदरम्यान Congressला आमंत्रण नसल्यानं काँग्रेसचे नेते अनुपस्थित राहणार आहेत. महाविकास आघाडीच्या नेत्यांच्या शिष्टाईमध्ये Congressला डावलण्यात आल्याची भावना आहे आणि त्यामुळे आज काँग्रेस पक्षातून कोणीही जाणार नसल्याची माहिती आहे. अधिक माहिती घेऊयात आमच्या प्रतिनिधी जुई जाधव यांच्याकडून. जुई, महाविकास आघाडीचे नेते हे Congressला डावलतायत का, नेमकं काय घडतंय?
आपण पाहतोय ऋतुजा की महाविकास आघाडीमध्ये मनसे पक्ष आता कुठे ना कुठेतरी मिसळल्याची शक्यता दिसून येत आहे. ठाकरे बंधू एकत्र आल्याने महाविकास आघाडीमधली बिघाडी देखील आपल्याला पाहायला मिळाली. आज खरं तर ज्या मतदार याद्या आहेत त्या मतदार याद्यांमधला घोळ समोर आणण्यासाठी निवडणूक आयुक्तांची भेट घेण्यासाठी महाविकास आघाडीचं शिष्टमंडळ जाणार होतं, परंतु या शिष्टमंडळामध्ये मनसेचे देखील नेते उपस्थित राहणार होते. त्यामुळे काँग्रेस नेत्यांकडून असं सांगितलं जाते की आम्हाला याची आधी कल्पना नव्हती आणि त्यानंतर जरी कल्पना दिली गेली, नंतर आमंत्रण दिलं गेलं, तेव्हा काँग्रेस पक्षाच्या नेत्यांनी या बैठकीवर, या भेटीवर खरं तर बहिष्कार टाकला आहे. त्यामुळे काँग्रेस पक्षाला कुठे ना कुठेतरी आधी न कळवल्यामुळे डावलण्यात आल्याची भावना जी आहे ती त्यांच्यामध्ये निर्माण झाली होती. वोट चोरीबद्दल दिल्लीत राहुल गांधी यांनी सर्वप्रथम हा मुद्दा उपस्थित केला होता. त्यानंतर महाराष्ट्रामध्ये देखील हा मुद्दा उपस्थित झाला, परंतु ज्यांच्या नेत्यांनी हा मुद्दा उपस्थित केला त्यांच्याच पक्षाच्या नेत्यांना महाराष्ट्रामध्ये मात्र डावललं जात असल्याची भावना काँग्रेस नेत्यांमध्ये आता निर्माण होताना पाहायला मिळते. त्यामुळे महाविकास आघाडीमधली जी बिघाडी आहे ती स्पष्टपणे आपल्याला पाहायला मिळते.
निश्चितच जुई, धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी.